दूध आटलेलं आहे आता ह्याच्यातलं, आपला हलवा आता तयार आहे. नमस्कार बहिणींनो, माझं नाव सीमा. यूट्यूब चॅनलमध्ये माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे. तर पहिल्या व्हिडिओसाठी म्हटलं काहीतरी गोडधोड बनवावं, म्हणून आज आपण बनवत आहे गाजराचा हलवा. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा कढईत थोडे तूप घालूया, म्हणजे गाजर थोडे परतून घ्यायचं, कारण गाजरात पाणी खूप, पाण्याची कन्सिस्टन्सी खूप असते, त्याच्यामुळं थोडं परतून घ्यायचं. हा, तर गाजर तूप घातले, गाजर थोडं परतून घेऊया आपण, कारण त्यात पाण्याची कन्सिस्टन्सी खूप असते, त्याच्यामुळं थोडं परतून घ्यायचं. हा, म्हणजे गाजर ना त्याचं पाणी सोडतो, सुकून जातो थोडं पाणी, त्याच्यामुळे थोडं परतून घ्यायचं असतं. आणि त्याचा कलर पण थोडा छान येतो, केशरी कलर येतो, दिसायला पण ते खूप छान दिसतं. तर आता आपलं गाजर ना परतून होत आलेलं आहे. आपण काय करूया, ह्याच्यात दूध ओतूया. हा, तर आता ना यातले पाणी थोडे सुकत आलेले आहे. आता आपण ह्याच्यात ना थोडा गॅस वाढवून दूध घालूया. आणि दूध ना कसे थोडेसे गरम कोमट असलेलेच घालायचे, म्हणजे कसं हा गाजराचा परतलेला असतं ना, त्याच्यामध्ये ते गरम असतं. 1 किलो गाजराच्या ना अर्धा लिटर दूध खूप झालं. याच्यातच नंतर आपण साखर घालूया. साखर कशी आपल्याला जेवढं गोड पाहिजे, कोणाला थोडं गोड लागतं त्या हिशोबाने घालायची. नंतर लगेच हा सुका मेवा सुद्धा याच्यावर घालून घ्यायचा. आता हे परतून घ्यायचं थोडं, नंतर गॅस बंद करून ना परतून घ्यायचं थोडं, नंतर गॅस बंद करून गॅस थोडा कमी करून झाकून ठेवायचं, म्हणजे शिजून निघेल. आणि कसं कोण खवा वापरतं, कोण मिल्क पावडर वापरतं. मिल्क पावडर वापरली तरी चालतं, मिल्क पावडरने सुद्धा खूप छान लागतं.
आपल्याला पाहिजे तशी थोड्याच प्रमाणात वापरायची मिल्क पावडर, असं काही नाही. मी इथं 2 छोट्या पुड्या घेतलेल्या आहेत, खोलूनच वाटीत ठेवलेली होती. तर आता बघा किती छान वास सुद्धा येईल. तर आता झाकण काढायचे, गॅस पूर्ण फुल करायचा आणि उघड्यावरच हे सगळं दूध आटून द्यायचं. म्हणजे कसं आता निम्म शिजलेलं आहे हे दूध, थोडंसं आटूस्तोपर्यंत अजून शिजेल. आता गाजर तर शिजलेलं आहे, आता फक्त थोडं दूध आटायचं. तर बघा आता 10 मिनिटं मी उघडच असं शिजवलेलं आहे. तर आता हे दूध सगळे सुकत आलेले आहे आपलं. अजून थोडा वेळ ठेवूया आपण हे, म्हणजे अजून जरा दूध सुकेल, मोकळा होईल हलवा. कलर बघा किती छान आलेला आहे, थोडा लाल थोडा केशरी, कसं छान दिसतंय. वास सुद्धा एकदम सुंदर येतोय. तर आता हे बघा यातलं सगळं दूध आटलेलं आहे. तर आता आपण हा हलवा आहे ना बाउलमध्ये काढूया. दूध आटलेलं आहे आता ह्याच्यातलं, आपला हलवा आता तयार आहे. आता बघा हा आपला चविष्ट गाजराचा हलवा तयार आहे. तर तुमच्या घरातील लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल असा हा गाजराचा हलवा आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा माझी रेसिपी करून बघा. मला माझी रेसिपी आवडली तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.